आज 6 एप्रिल 2024 शनिवार, फाल्गुन मास कृष्ण पक्ष, तिथी द्वादशी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. निवडणुकीच्या तोंडावर आरबीआयचा महत्त्वाचा निर्णय, सर्व कर्जदारांना मोठा दिलासा. नवीन आर्थिक वर्षाच्या पहिल्या पतधोरण आढाव्यासाठी पतधोरण निर्धारण समितीची म्हणजेच एमपीसीची नियोजित व द्वैमासिक आढावा बैठक 3 एप्रिल ते 5 एप्रिल दरम्यान पार पडली. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पडली. या बैठकीनंतर रेपो रेटमध्ये कोणताही बदल करण्यात येत नसल्याची घोषणा करण्यात आली आहे. व्याजदरामध्ये कोणतीही वाढ होणार नसल्याने एका प्रकारे ही लोकसभा निवडणुकीआधी सर्वसामान्यांना दिलेली भेट मानली जात आहे. आरबीआयने आपल्या पतधोरणामध्ये सलग सातव्यांदा व्याजदर जैसे थे म्हणजेच कायम ठेवले आहेत. संधी चालून आली आहे, मुख्यमंत्र्यांनी मनाचा मोठेपणा दाखवावा. 30 वर्षीय शहीद मेजर अनुज सूद यांची पत्नी आकृती यांच्या याचिकेवर सुनावणी सुरू आहे. याचिकेत सूद यांच्या पत्नीने 2000 आणि 2019च्या GR अंतर्गत आर्थिक सवलत देण्याच्या सूचना सरकारकडे मागितल्या होत्या. या प्रकरणी सुनावणी करताना उच्च न्यायालयाचे न्यायाधीश GS Kulkarni आणि FP Poonawalla यांच्या दोन न्यायाधीशांच्या खंडपीठाने आकृती सिंग सूदच्या आर्थिक सवलती आणि शौर्यचक्र भत्त्याच्या याचिकेवर विशेष विचार करून maharashtra सरकारला 28 मार्च पूर्वी योग्य तो निर्णय देण्याचे निर्देश दिले होते. मात्र याबाबत अद्यापही निर्णय न झाल्याने तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. देशासाठी बलिदान देणाऱ्या जवानांच्या कुटुंबासाठी काहीतरी करण्याची या प्रकरणाच्या निमित्ताने राज्य सरकारकडे नामी संधी चालून आली आहे. राज्याचा गौरव होईल, अभिमान वाढेल असे हे प्रकरण आहे. या प्रकरणी निर्णय घेण्यासाठी एका दिवसाचाही विलंब होता कामा नये. मुख्यमंत्र्यांनी तातडीने या मुद्द्याकडे गांभीर्याने सकारात्मक दृष्टिकोनातून पाहावे आणि योग्य निर्णय घ्यावा, असे न्यायाधीश GS Kulkarni आणि FP Poonawalla यांच्या खंडपीठाने म्हटले आहे. ब्लड कॅन्सरवर मेड इन इंडिया थेरपी सापडली, राष्ट्रपतींची मुंबईत घोषणा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते गुरुवारी मुंबईतील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजेच IIT मध्ये स्वदेशी निर्मित असलेल्या कॅन्सर नियंत्रक रिसेप्टर टी सेल थेरपी अंतर्गत येणाऱ्या नेक्सकार 19 थेरपीचा लॉन्चिंग केलं. यावेळेस बोलताना राष्ट्रपती मुर्मू यांनी हे स्वदेशी बनावटीचं तंत्रज्ञान भारतात उपलब्ध करून देणं ही कॅन्सर विरोधी लढाईत महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे असं म्हटलं आहे. लॉन्च केलेली ही थेरपी जगात कुठेही उपलब्ध असलेल्या थेरपीपेक्षा 90% अधिक स्वस्त आहे. कोकण रेल्वेची चाकरमान्यांसाठी गुड न्यूज. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यानंतर चाकरमानी गावी जाण्याचा बेत आखतात. अशावेळी गाड्यांना अतिरिक्त गर्दी लक्षात घेऊन उन्हाळ्याच्या हंगामात कोकण रेल्वे विविध मार्गावर विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेत आहे. 7 एप्रिल ते 6 जून या कालावधीत या विशेष गाड्या चालवण्यात येणार आहेत. नियोजित मार्गावर धावणाऱ्या गाड्यांमध्ये प्रवाशांची अतिरिक्त गर्दी होण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रवाशांची हैराणी थांबवण्यासाठी पहिल्या टप्प्यात उदना जंक्शन मंगळूर जंक्शन 09057 ही विशेष द्विसाप्ताहिक गाडी चालवली जाणार आहे.
उन्हाळी सुट्टीसाठी एसटीच्या विशेष 1088 बसगाड्या. उन्हाळी सुट्ट्यांमुळे गावी तसेच पर्यटनासाठी जाणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढू लागल्याने राज्य परिवहन महामंडळाने राज्यात 1088 विशेष बसगाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यातील शाळांना सुट्टी लागल्यानंतर विद्यार्थी वाहतुकीसाठीच्या बस उपलब्ध झाल्याने त्यातून प्रवासी वाहतूक करून गर्दीचे व्यवस्थापन करण्याचे नियोजन महामंडळाने केले आहे. सुमारे 5 लाख किलोमीटरची प्रवासी वाहतूक करण्याचे महामंडळाचे नियोजन आहे, असे वाहतूक विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. सरकारी ऑफिसमध्ये चक्क जीन्स टी शर्टवर बंदी, या राज्याने काढला नवा फतवा. राजस्थानच्या सरकारी कार्यालयामध्ये जेवणाच्या टेबलचा मेन्यू बदलल्यानंतर आता कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या ड्रेसबाबतही नव्या सूचना जारी करण्यात आल्या आहेत. राज्यातील सरकारी कार्यालयांमध्ये कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना जीन्स आणि टी शर्ट घालता येणार नाही. मुख्य सचिव सुधांश पंत यांच्या सूचनेनंतर सामान्य प्रशासन विभागाने राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांसाठी हे आदेश जारी करण्यात आले आहेत. आता सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना सन्माननीय वेशात कार्यालयात हजर राहावे लागणार आहे. ॲपलने 600हून अधिक कर्मचाऱ्यांना दाखवला बाहेरचा रस्ता. आयफोन निर्माता कंपनी ॲपलने 600हून अधिक कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले आहे. कंपनीने कार आणि स्मार्टवॉच डिस्प्ले प्रकल्प बंद केले आहेत. ॲपलने कार आणि मायक्रो LED Apple watch प्रकल्प बंद केल्यानंतर 600हून अधिक कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकले आहे. ब्लूमबर्गच्या मते ॲपलने कॅलिफोर्नियातील 600हून अधिक कर्मचाऱ्यांना प्रकल्पांमधील महत्त्वपूर्ण बदलांचा भाग म्हणून कामावरून काढून टाकले आहे. तात्पुरते सोडलेले कैदी परतलेच नाहीत, 5000 जणांना परत आणा. कोविड काळात तात्पुरत्या जामिनावर सुटलेल्या परंतु पुन्हा कारागृहात परत न आलेल्या राज्यातील 5370 कच्च्या कैद्यांना परत आणण्याची कारवाई करा, केलेल्या कारवाईचा अहवाल 2 आठवड्यात सादर करा, असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायाधीश मंगेश पाटील आणि न्यायाधीश शैलेंद्र ब्रह्मे यांनी शासनास दिले. या आदेशाची प्रत सर्व प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांना पाठवा, असेही आदेशात म्हटले आहे. विद्यार्थ्यांनो, आता रट्टा मारून नव्हे, एका अनोख्या पद्धतीने द्या परीक्षा. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने म्हणजे CBSEच्या माध्यमातून 11वी आणि 12वी इयत्तांच्या अभ्यासक्रमाची शैली काही प्रमाणात बदलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या परीक्षा पद्धतीत बदल होणार आहे. शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या निर्णयानुसार परीक्षेतून दीर्घोत्तरी प्रश्न अर्थात मोठी सविस्तर उत्तरं असणारे प्रश्न हटवण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांमधील घोकंपट्टीची सवय दूर करणं आणि त्यांच्या शिक्षणाची गोडी वाढवणं या मुख्य हेतूने हा बदल करण्यात आला आहे. या प्रश्नांच्या जागी वैकल्पिक प्रश्न आणि विद्यार्थ्यांच्या क्षमतेवर आधारित प्रश्न विचारले जाणार असल्याचं सांगण्यात आलंय.
चंद्रपूर शहरात उष्णतेची लाट, शहराला येलो अलर्ट, दुपारी बाहेर न पडण्याचं आवाहन. चंद्रपुरातील उन्हाळा अंगाची लाही लाही करणारा असतो. सूर्य अधिकच तापणार आहे. हवामान विभागाने चंद्रपुरात दिवसा आणि रात्रीची उष्णतेची लाट राहणार असा अंदाज व्यक्त केला आहे. याबाबत येलो अलर्टही देण्यात आला आहे. उष्णतेच्या लाटेपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे आवाहन चंद्रपूर महानगरपालिकेने केले आहे. पगारवाढीची वाट पाहणाऱ्यांसाठी खुशखबर, यावर्षी कर्मचाऱ्यांना मिळणार बंपर वेतनवाढ. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार वाढले असून सरकारने महागाई भत्ता 4% वाढवल्यावर कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन आणि इतर भत्तेही वाढले आहेत. खासगी क्षेत्रात काम करणाऱ्यांबद्दल Michael Page India salary guide 2024 ने उच्च पदावर कार्यरत कर्मचाऱ्यांच्या पगारात सरासरी 20% पगारवाढीचा अंदाज वर्तवला आहे. Michael Page India salary guide 2024 नुसार उच्च पदावरील पगारवाढ यावर्षी सरासरी 20% होऊ शकते. तर पारंपरिक उद्योगांमध्ये नियुक्ती पुन्हा वाढत आहे, जे विशेषतः उत्पादन आणि ऑपरेशन भूमिकांसाठी सतत उच्च मागणीमध्ये स्पष्ट होत आहे. यंदाच्या आर्थिक वर्षात विकास दर 7% राहणार, आरबीआयने वर्तवला अंदाज. यंदाच्या आर्थिक वर्षातला पहिलं पतधोरण जाहीर झालं आहे. यामध्ये यंदा देखील रेपो रेटमध्ये कोणताही बदल झाला नाही. आरबीआयकडून रेपो रेट 6.5% कायम आहे. व्याजदरात कोणतेही बदल होणार नाहीत असं सांगण्यात आलं आहे. फेब्रुवारी 2023 मध्ये रेपो रेटमध्ये शेवटची वाढ झाली होती. 3 ते 5 एप्रिल दरम्यान पतधोरण समितीची बैठक पार पडली. यामध्ये हा निर्णय झाला आहे. तसेच यंदाच्या आर्थिक वर्षात विकास दर 7% राहण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रात गव्हाचा विक्रम, प्रति क्विंटलला मिळतोय एवढा दर. सध्या राज्यातील गहू उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. दिवसेंदिवस गव्हाच्या दरात वाढ होत आहे. गव्हाच्या किमतीत विक्रमी वाढ झाली आहे. सध्या प्रति क्विंटल गव्हाला 2500 ते 3900 रुपयांचा दर मिळत आहे. त्यामुळे गहू उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होत आहे. सरकारी हमी भावाचा विचार केला तर त्यापेक्षा बाजारात गहू 25 ते 30% अधिक दरानं विकला जातोय. देशातील एकूण उत्पादनापैकी राज्यात फक्त 2%च गव्हाचं उत्पादन होतं, म्हणून राज्यात गव्हाच्या किमती वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. 1957च्या निवडणुकीत सर्वाधिक 8.7% अपक्ष विजयी झाले. तज्ज्ञ म्हणाले लोकांचा त्यांच्यावर विश्वास नाही. निवडणूक आयोगाच्या मते 1951च्या निवडणुकीत सर्वाधिक 6% आणि 1957च्या निवडणुकीत 8% अपक्ष उमेदवार विजयी झाले. 2019च्या निवडणुकीत केवळ 0.11% अपक्ष उमेदवार विजयी झाले. राजकीय जाणकारांच्या मते या अपक्ष उमेदवारांवर मतदारांचा विश्वास नाही. असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्स HDR चे प्रमुख मेजर जनरल निवृत्त अनिल वर्मा यांच्या मते जे अपक्ष म्हणून निवडणूक लढवतात ते कोणत्याही पक्षाकडून तिकीट न मिळाल्याने असे करतात. काही लोक असे आहेत की ज्यांना कोणत्या ना कोणत्या पक्षाने त्यांच्या विरोधकांची मते कापण्यासाठीच मैदानात उतरवले आहे.
400 रुपये मजुरी, गरीब महिलांना वार्षिक 1 लाख, MSP कायदा आणि जातीनिहाय जनगणनेचं आश्वासन. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने शुक्रवारी 48 पानी जाहीरनामा प्रसिद्ध केला. सोनिया गांधी, राहुल गांधी, खरगे आणि घोषणापत्र समितीचे अध्यक्ष पी चिदंबरम यांनी 5 न्याय आणि 25 गॅरंटीची घोषणा केली. पक्षाच्या जाहीरनाम्यात मजुरी वाढवून दररोज 400 रुपये करणे, गरीब कुटुंबातील महिलांना वर्षाला 1 लाख रुपये देणे, MSP साठी कायदा करणे आणि जात गणना करणे यांचा उल्लेख आहे. लवकरच UPI द्वारे पैसे जमा करता येतील. कॅश डिपॉझिट मशीनमध्ये मिळेल सुविधा. लवकरच तुम्ही युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस म्हणजेच UPI द्वारे रोख जमा करू शकाल. RBI governor Shaktikanta Das यांनी आज 2024-25 या आर्थिक वर्षातील पहिले पतधोरण जाहीर करताना ही माहिती दिली. ते म्हणाले की UPIची लोकप्रियता आणि स्वीकृती लक्षात घेऊन आता त्याद्वारे रोख ठेव सुविधा देण्याचा प्रस्ताव आहे. ही सुविधा CDM cash deposit मशीनमध्ये उपलब्ध करून दिली जाईल. सध्या डेबिट कार्डचा वापर CDM द्वारे रोख रक्कम जमा करण्यासाठी केला जातो. ना परीक्षेचे टेन्शन ना मुलाखतीचे, थेट पद्धतीने होणार उमेदवाराची निवड. रेल्वे विभागात नोकरी करण्याची मोठी संधी तुमच्याकडे आहे. विशेष म्हणजे मेगा भरतीला सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे या भरती प्रक्रियेसाठी 10वी पास देखील आरामात अर्ज करू शकतात. ही भरती प्रक्रिया रेल्वे विभागाकडून विविध पदांसाठी राबवली जाते. या भरती प्रक्रियेसाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागणार आहे. accr.indianrailway.gov.in या साईटला जाऊन उमेदवार अर्ज करू शकतात. या साईटवर आपल्याला या भरती प्रक्रियेबद्दलची सविस्तर माहितीही मिळेल. विशेष म्हणजे भरती प्रक्रियेतून तब्बल 733 पदे भरली जाणार आहेत. कोरोनापेक्षा 100 पट धोकादायक महामारी, तज्ज्ञांकडून नव्या H5N1 व्हायरसबाबत चिंता. 2 वर्षापूर्वी कोरोनामुळे संपूर्ण जग धस्तावले होते. लाखो जणांचा मृत्यू या व्हायरसने घेतला होता. त्यातून आता कुठे दिलासा मिळत असतानाच पुन्हा एका नवीन संकटाने दार ठोठावले आहे. तज्ज्ञांनी आता बर्ड फ्लू महामारी सुरू होण्याचा धोका सांगितला आहे. कोरोनापेक्षा हा धोका जास्त असणार आहे. बर्ड फ्लूचा H5N1 strain जगभरात धोका निर्माण करू शकतो अशी चिंता तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. गाय, मांजरासह मानव आणि इतर सस्तन प्राण्यांमध्ये हा धोका आहे. अमेरिकेत गाय मांजरीत हा विषाणू सापडल्यानंतर त्यावर संशोधन सुरू झाले आहे. मतदार कार्डमध्ये त्रुटी तरीही तुम्ही मतदान करू शकाल. निवडणूक आयोगाने काही दिवसापूर्वी सांगितले होते की जे मतदार त्यांचे मतदार ओळखपत्र सादर करू शकत नाही त्यांना त्यांची ओळख प्रस्थापित करण्यासाठी पर्यायी फोटो ओळखपत्रांपैकी एक सादर करावे लागेल. यामध्ये Aadhaar card, MNREGA job card, bank किंवा पोस्ट ऑफिसने जारी केलेले फोटो असलेले पासबुक, कामगार मंत्रालयाने जारी केलेले आरोग्य विमा smart card, driving licence, PAN card यांचा समावेश आहे. काही मतदार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. आयोगाने म्हटले की मतदार ओळखपत्राद्वारे मतदाराची ओळख प्रस्थापित केली जाऊ शकते, तर लिपिक आणि स्पेलिंग त्रुटीकडे दुर्लक्ष केले पाहिजे.
आरबीआयच्या निर्णयानंतर सेन्सेक्स किंचित वाढीसह बंद. कोणते शेअर्स चमकले? आज आरबीआय एमपीसीच्या निर्णयामुळे बँकिंग शेअर्समध्ये उत्साह दिसून आला, ज्यामुळे कमकुवत जागतिक संकेत असूनही बाजारात तेजी दिसून आली. सेन्सेक्स 20 अंकांनी वाढून 74,248 वर बंद झाला. निफ्टी 22,513च्या जवळ पोहोचला. बाजारात सर्वाधिक खरेदी बँकिंग आणि वित्तीय क्षेत्रात झाली, तर ऑटो आणि IT क्षेत्रात विक्री झाली. निफ्टी निर्देशकांमध्ये निफ्टी IT आणि निफ्टी ऑटो निर्देशकात किंचित घसरण झाली, तर Nifty mid cap 100, BSE small cap, Nifty bank, Nifty pharma, Nifty FMCG आणि निफ्टी वित्तीय सेवा निर्देशकात वाढ झाली. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. PM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.